36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. भोकरदन तालुक्यातील धावडा येथील जिजाऊ मित्रमंडळ जाफराबाद भोकरदनचे अध्यक्ष संजय लहान यांच्या वतीने रविवारी जामा मस्जिद शादीखाना धावडा येथे मुस्लिम बांधवांसाठी इफ्तार पार्टीचं आयोजन केलं होतं. याप्रसंगी मुस्लिम बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उपवास सोडला. याप्रसंगी संजय लहाने, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तालुकाध्यक्ष जुमान चाऊस, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष सय्यद निजाम, शेख सलीमभाई, सय्यद गयास, जुनेर सौदागर, हसन चाऊस, अशफाक पठाण, नईम पठाण, खिजर पठाण, सय्यद रशीद, अझीम पठाण, सद्दाम सय्यद, सय्यद सलीम, कय्यूम जमदार, सय्यद जमान, विजय वाघ, विनोद वाकडे, राजू गवळी, संदीप वाघ, भरत मुठे, रामेश्वर शिंदे, अनंता दुनगहू यांच्यासह नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
मित्र मंडळाच्या माध्यमातून पवित्र रमजान महिन्यानिमित्त आज आपण ह्या ठिकाणी इफ्तार पार्टीचं आयोजन केलं होतं. त्यामध्ये सर्व मुस्लिम समाजाचे बांधव आणि पत्रकार बांधव या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. एकतेचा संदेश देण्यासाठी हा कार्यक्रम आपण या ठिकाणी राबवलेला आहे.
इफ्तार पार्टी कुठं दिली तुम्ही आज?
आज धावडा येथे आपण इफ्तार पार्टी दिलेली आहे.
यावर काय संदेश देणार सगळे हिंदू आणि मुस्लिम बांधवांना?
आपण सर्व एकत्रच आहोत, परंतु कसं आपण त्यांच्या सणामध्ये सहभागी व्हायचं, त्यांनी आपल्या सणामध्ये सहभागी व्हायचं, इथून एकमेकाचा संवाद होतो आणि संवादातून एक चांगल्या घटना भविष्यात घडत असतात. त्यासाठी ही इफ्तार पार्टी आपण या ठिकाणी दिलेली आहे.
यापुढे असेच कार्यक्रम राबवणार का तुम्ही पुढे?
यापूर्वी आपण बरेचसे कार्यक्रम घेतलेले आहे की जसं की गणपती नेत्रालय आहे समजा, त्या ठिकाणी आपण विविध गरजवंत लोकांचं ऑपरेशन हे मोफत गणपती नेत्रालय जालना येथे वालसावंगी जे आहे त्या वालसावंगी तिथे कॅम्प घेतलेला आहे. नंतर पारध इथे आपण सुद्धा कॅम्प घेतलेला आहे. नंतर भोकरदन आलापूर तिथेही आपण तो कॅम्प घेतलेला आहे आणि काही समाज प्रबोधनापर कामंसुद्धा आपण त्या माध्यमातून करत असतो.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मुस्तफा खान पठाण, जालना.